श्री Navnath Bhaktisar Adhyay आठवा. मच्छिंद्रनाथांना प्रभू श्रीरामचंद्रांचे दर्शन तसेच मच्छिंद्रनाथांचे सूर्याबरोबर युद्ध. अध्यायाला सुरुवात करूयात. मच्छिंद्रनाथ पुढे यात्रा करीत द्वारकेला गेले. तेथे गोमती नदीवर स्नान करून कृष्णांचे त्यांनी दर्शन घेतले व तेथून ते अयोध्येला आले. तेथे शरयू नदीचे स्नान करून रामचंद्रांचे दर्शन घेण्यासाठी देवळात निघाले. त्यावेळी अयोध्येमध्ये पशुपत नावाचा राजा राज्य करीत होता. तो श्रीरामचंद्रांचा वंशज होता. तो आपल्या सैन्यासह श्रीरामचंद्रांचे दर्शन घेण्यास देवळात आला होता. राजा देवळात पूजेला गेला असता देवळाभोवती पाऊल ठेवायलाही जागा नव्हती, एवढी गर्दी जमा झाली होती. परंतु त्या गर्दीतूनही मच्छिंद्रनाथांची स्वारी श्रीरामचंद्रांचे दर्शन घेण्यासाठी पुढे घुसली. पण तो जेमतेम देवळाच्या प्रवेशद्वारापाशीच पोहोचले नसतील तोच द्वारपालांनी त्यांना अडवले. द्वारपाल मच्छिंद्रनाथांशी उद्धटपणे बोलू लागले. त्यांनी त्यांना मतिमंदा, मूर्खा इत्यादी शब्दांनी बोलून त्यांची मर्यादा ठेवली नाही. शेवटी हात धरून मच्छिंद्रनाथांना त्यांनी मागे लोटले. हा झालेला अपमान पाहून मच्छिंद्रनाथांना अतिशय संताप आला, पण त्यांनी त्यावर संयम आवरला. सेवकांबरोबर भांडण करणे योग्य नाही या विचारांनी ते गप्प राहिले. राजालाच शिक्षा करण्याचा विचार त्यांच्या मनात आला. त्याप्रमाणे मच्छिंद्रनाथांनी स्पर्शास्त्र मंत्र म्हटला आणि रामाचे नाव घेऊन भस्म मंत्रून ठेवले. राजाने देवाची पूजा करून हात जोडून साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा राजाचे कपाळ भूमीवर टेकले आहे. अशी संधी पाहून मच्छिंद्रनाथांनी स्पर्शास्त्राने मंतरलेले भस्म राजावर फेकले. त्यामुळे राजाला जमिनीवरून उठता येईना. ते जमिनीला चिटकून राहिले. पुष्कळ प्रयत्न केले पण ते सर्व वाया गेले. मग राजाने प्रधानाला बोलावून हा प्रकार सांगितला. मंत्री मोठा हुशार होता. तो लगेच बाहेर आला व कोणाचा तंटा बखेडा झाला आहे की काय याची चौकशी केली आणि तो मनात म्हणाला की नगरात कोणीतरी यती आला असावा आणि राजदूतांनी त्याचा छळ केला असावा, म्हणूनच हा सर्व प्रसंग घडला. देवळाच्या दाराशी येताच त्याला सर्व माहिती मिळाली. त्याने नाथांना शोधून काढले व त्यांच्या पाया पडला आणि हात जोडून म्हणाला की आता स्वामींनी कृपादान करावे. तुम्ही संत आहात, शांती भांडार आहात, तुमच्या उदारपणाला तर सीमाच नाही, म्हणून आपण क्षमा करावी. प्रधानाच्या प्रार्थनेने मच्छिंद्रनाथांचा राग शांत होऊन त्यांना संतोष वाटला. विभक्त मंत्र म्हणून ते भस्म फुंकताच राजा जमिनीवर उठून बसला. राजा मुक्त झाल्याचे कळताच प्रधानाने मच्छिंद्रनाथांचा हात धरून त्यांना देवळात नेले व राजाला घडलेली सर्व घटना सांगितली. हा वृत्तांत ऐकून राजा त्यांच्या पाया पडला व त्यांचे नाव विचारू लागला. मला मच्छिंदर म्हणतात असे नाथांनी राजाला सांगितले. मच्छिंद्रनाथांची कीर्ती राजाला आधीच माहीत होती. त्याचेच आज दर्शन होत आहे हे पाहून राजाला फार आनंद वाटला. राजाने त्याचा हात धरून त्याला आपल्या सभास्थानी नेले व मोठ्या सन्मानाने सुवर्णाच्या सिंहासनावर बसवून त्याची षोडशोपचारांनी पूजा केली. स्वतः त्याच्या सेवेसाठी हात जोडून उभा राहिला.
त्याच्या सेवेशिवाय राजाला काही सुचत नव्हते. राजाची ही निष्ठा पाहून मच्छिंद्रनाथांना फार समाधान वाटले. मग प्रसन्न होऊन त्यांनी राजाला त्याचा हेतू विचारला. तेव्हा राजा म्हणाला की मी सूर्यवंशी श्रीरामचंद्रांच्या घराण्यातला आहे. माझे नाव पाशुपत. माझी एकच मागणी आहे की सूर्यकुळात उत्पन्न झालेला जो श्रीराम त्याची मला प्रत्यक्ष भेट घडवावी. ते ऐकून रामाची व तुझी भेट आत्ताच करून देतो असे म्हणून राजाला घेऊन मच्छिंद्रनाथ सभेच्या बाहेर राजांगणात येऊन उभे राहिले. नंतर त्यांनी धूम्रास्त्र मंत्र म्हणून ते भस्म सूर्यावर टाकले. त्यामुळे सर्व आकाश धुराने भरून गेले. सूर्य झाकून गेला. धुरामुळे त्याचा सारथी अरुण डोळे पुसू लागला. त्याच्या तोंडात धूर गेल्याने तो कासावीस होऊ लागला. हे पाहून क्षत्रिय कुळातील कोणीतरी राजाने ही धूम्रास्त्र विद्या सोडली आहे असे सूर्याने जाणले. मग त्याने वायुअस्त्राची योजना करून बाणावर करून तो बाण सोडला. त्यामुळे जोरदार वारा सुटला व धूर दूर झाला. नंतर मच्छिंद्रनाथांनी पर्वतास्त्राची योजना केली. त्यामुळे सूर्याचा रथ चढला. त्या क्षणी सूर्याने वज्रास्त्र सोडले. त्यामुळे पर्वतास्त्रापासून निर्माण झालेल्या सर्व पर्वतांचा चूर झाला. सूर्याची ही युक्ती पाहून मच्छिंद्रनाथांनी ब्रह्मास्त्राची योजना केली. तेव्हा घोड्यासकट अरुण भ्रमिष्ट झाला व वाट सोडून रथ भलतीकडे जाऊ लागला. हे पाहून सूर्याने ज्ञानास्त्र सोडले. अग्नीवर पाणी टाकल्यावर तो जसा नष्ट होतो किंवा शिष्याचे अज्ञान सद्गुरू जसे नाहीसे करतात त्याप्रमाणे ज्ञानास्त्राने भ्रमाचे निरसन केले. त्यानंतर मच्छिंद्रनाथांनी वाताकर्षण अस्त्र सोडले. त्याबरोबर सूर्यासह सारथी, घोडे यांचा श्वासोश्वास बंद झाला व रथ जमिनीवर उलटून आदळला. त्यामुळे सूर्यही रथाखाली पडला. सूर्याच्या तेजाने पृथ्वी जळून जाऊ लागली. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी उदकास्त्राची योजना केली. त्यामुळे अतिशय जलवृष्टी होऊन पृथ्वीचा दाह शांत झाला. परंतु सूर्य खाली पडून निश्चेष्ट झाल्याने देव घाबरून गेले. ब्रह्मदेव, विष्णू, शिव, वरुण, अश्विनी, कुबेर, गंधर्व वगैरे सर्व देव ताबडतोब मच्छिंद्रनाथांजवळ धावत आले. एका सूर्यासाठी हे सर्व देव पृथ्वीवर मच्छिंद्रनाथांजवळ गेले व सूर्याकडून कोणता अपराध झाला आहे म्हणून त्यांनी विचारले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सर्वांना नमस्कार केला व विष्णूंना उत्तर दिले की हा पाशुपत राजा सूर्यकुळातला असूनही सूर्य त्याची बिलकुल विचारपूस करीत नाही व त्यांच्याकडे डोकूनही पाहत नाही. पाशुपत राजा सूर्याला आवडत नाही म्हणून त्याला वळणावर आणण्यासाठी मी असे केले. असे करण्यात आणखी दुसराही हेतू आहे. माझ्या शाबरी मंत्रविद्येला सूर्याचे साह्य मिळावे व ज्याने सूर्यवंशात अवतरून विजयध्वज लावला त्या प्रभू श्रीरामचंद्रांची या पाशुपत राजाला भेट व्हावी, कारण त्या राजाचा माझ्यावर पूर्ण लोभ आहे. यासाठी हे चक्रपाणी माझे हे हेतू आपण पूर्ण करावेत.
हे ऐकून विष्णूने सांगितले की कल्पद्रुमाप्रमाणे सर्व गोष्टी घडून येतील, परंतु प्रथम सूर्याला सावध कर. तो तुझ्या मंत्राला सर्व प्रकारे अनुकूल होईल व जेथे त्याचे नाव निघेल तेथे तो स्वतः येऊन तुझे कार्य पार पाडून देईल. सूर्याचे सहज नाव घेतले तरी पातक भस्म होते, मग ते मंत्रयोगाच्या जोडीने घेतले तर फारच उत्तम फल प्राप्त होईल. आम्ही सर्व देव तुझ्या कार्यासाठी उतरलो आहोत याचे आम्ही वचन देतो, पण आता उशीर न करता याला लवकर सावध कर. वीरभद्राच्या युद्धप्रसंगी आम्ही तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागण्याचे कबूल केले आहे <coughs> व नागप्रत अश्वत्थाच्या ठिकाणी तुला वरदाने दिली आहेत. असे असताना तुला अजून आमच्याविषयी संशय का वाटतो? असे बोलून सर्व देवांनी सूर्याला दुःखापासून मुक्त करण्यासाठी मच्छिंद्रनाथांना खूप भीड घातली. मच्छिंद्रनाथांनी सांगितले की पाशुपत राजाला श्रीरामांचे दर्शन घडवल्याशिवाय माझ्या मनाला समाधान मिळणार नाही. हे ऐकताच प्रभू श्रीरामचंद्र प्रकट झाले. तेव्हा राजाला अत्यंत आनंद झाला. नंतर मच्छिंद्रनाथ पाशुपत राजासह रामाच्या पाया पडला. रामाने त्यांना कडकडून मिठी मारली. त्याचवेळी मच्छिंद्रनाथांनी रामांची प्रार्थना केली की तुमचे नाम श्रेष्ठ होय. शाबरी विद्येच्या मंत्रयोगामध्ये तुमचे नाव येईल तेव्हा तुम्ही तेथे हजर राहून ते कार्य सिद्धीस न्यावे. याबद्दल तुम्ही मला वचन द्या, नाहीतर युद्धाला तयार व्हा. हे ऐकून रामाने सांगितले की तुम्हाला तिन्ही देवांचा वर आहे. तिन्ही देवांचा अवतार असलेल्या दत्तात्रय त्यांचा पूर्ण वरदहस्त तुमच्या मस्तकावर आहे. शिवाय पूर्ण ब्रह्म नरसिंह अवतार तोही तुम्हाला वश आहे. मग मी तुम्हाला का मदत करणार नाही? तुम्हाला मी सर्वस्वी सहाय्य करीन. मंत्रात माझे नाव निघताच मी ते कार्य पूर्ण करीन, असे रामांनी त्यांना वचन दिले. त्यांनी पुढे असेही सांगितले की आपण दोघेही एकच आहोत. असे सांगून सूर्याला उठवण्यासाठी रामाने मच्छिंद्रनाथांना विनवले. त्यामुळे मच्छिंद्रनाथांनाही मोठा आनंद झाला. मग मच्छिंद्रनाथांनी वातास्त्र जपून मंत्रलेले भस्म टाकताच सूर्य सावध झाले व त्यांनी सर्व देवांना जवळ बोलावले. सर्व देवांनी त्यांना नमस्कार केला. नंतर हा कोणत्या वीराचा प्रताप म्हणून सूर्यदेवांनी विष्णूस विचारले व मला हात दाखविणाऱ्या प्रतापी वीरास एकदा मला दाखवा असे म्हणून सांगितले. सूर्यास भेटण्यासाठी देवांनी मच्छिंद्रनाथांना बोलावले. मग सूर्यापासून दाह न व्हावा म्हणून शीतल चंद्रास्त्र मंत्रून नाथ त्यांना भेटायला गेले. नमस्कार केल्यानंतर सूर्याने त्यांना त्यांची माहिती विचारली असता विष्णूनेच प्रारंभापासूनची सर्व हकीकत सांगितली. तेव्हा सूर्याने मच्छिंद्रनाथास शाबरी विद्येस सहाय्य असल्याबद्दलचे वचन दिले. मग पाशुपत राजास त्यांच्या पायावर घातले. आपला वंशज पाहून सूर्याला आनंद वाटला. मग त्यांचे समाधान करून सूर्यासह सर्व देव स्वस्थानी गेले. मच्छिंद्रनाथांनीही राजाचा निरोप घेतला व प्रभू श्रीरामचंद्रांचे दर्शन घेऊन ते पुढे तीर्थयात्रेस निघाले. तर अशा प्रकारे श्रोते हो, श्री नवनाथ कथासारचा अध्याय आठवा, मच्छिंद्रनाथांचे प्रभू श्रीरामांचे मच्छिंद्रनाथांना प्रभू श्रीरामचंद्रांचे दर्शन हा इथे समाप्त झाला आहे. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत गुरु गोरक्षनाथांची जन्मकथा. तर भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.